चिला घेऊन जातो ना सोनू, चालव गाडी, चालव चालव.
सोनू. जाने दो.
जा ना, जाऊ पुढे पुढे जाऊ दे गाडी.
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
<laughs> हे अशा प्रकारे आम्ही जरा इथे थांबलो होतो आपल्या कनका गार्डन्स या इथे थांबलो होतो जरा. तर थोडंसं इथे बाथरूम बिथरूमला यांना जायचं होतं म्हणून. हे आपलं सामान आहे, ही गाडी आपली कॉलीस. अशा प्रकारे आपण हे सामानवरती नमस्कार मंडळी, MH Mayur Hatim या चॅनलवर आपला खूप खूप स्वागत आहे. आज आपण चाललो आहे गावी आणि हे बघा आपलं सामान बरंच आहे. या टायमाला मे महिन्यात जायचं म्हणजे सर्वच सामान घेतलं आहे, शॉपिंग केलं आहे आणि दुसरं सामान इथे ठेवलं आहे की उद्या 2 दिवसानंतर मग परत दुसरी गाडी इनोवा आपली भाऊ घेऊन येईल. मग त्या गाडीमध्ये सामान आहेत आणि ह्या 2 गाद्या आहेत, काही चादर आहेत, तो घेऊन येईल. बाकी तिथे गाद्या बिद्या आहेत आणि आपलं सामान हे कॉलेजमध्ये घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथून आई, पप्पा, मी आणि बायको आणि माझी पोरगी आम्ही लोकं आहेत बोरिवलीतून. आणि तिथून आपल्याला इथून जायचं सायनला. सायनवरनं मग मामा भेटणार आहे. मामा भेटल्याच्या नंतर त्याला तिथून घ्यायचं आहे. मामा मामी आहेत, बरेच जण आहेत, म्हणजे आम्ही टोटल एका गाडीमध्ये 10 जण आहात. मग अशा प्रकारे आपला प्रवास चालू होणार आहे Mumbai to Kelshi. तर रात्रीचा प्रवास आहे, त्यासाठी आपण सर्व तयारी केली आहे. तर चला निघूया आपल्या एरियातून, बघूया पुढचा प्रवास तुम्हाला नक्कीच आवडेल. पुढे पुढे पण बघा. चला चला तुम्ही या सावकाश गाडी घेऊन, सर्व
टाटा.
बरोबर घेऊन या सगळं.
सामान घेऊन येताना,
हा.
सामान सर्व घेऊन येताना. चला चला आई बाबा आम्ही निघालो. सौरभ आहे गाडी चालवतोय आता, त्याला सध्या त्यालाच देतोय गाडी चालवायला. नंतर मग चल चल, हा चल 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 चल
दरवाजा वगैरे बंद करा दरवाजे.
चला आम्ही निघालो आपल्या इथून. गणपती बाप्पा,
मोरया.
चलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गाडी सुटली आता, बंबई गाडी.
हा ब्रिजवरतून दहिसर गोकुल हॉटेलच्या इथून युटर्न मारूया आपण हायवेला.
चला, दहिसर गोकुलवरनं आपल्या युटर्न घेतलेला आहे आणि आता आपण चाललो आहे हायवे पकडून सायनला. तिथून मग मामाला घ्यायचं आहे. आपला हा प्रवास चालू झाला इथून. रात्रीची वेळ आहे, थोडं थंड आहे वातावरण. सध्या आता लवकरच पाऊस चालू आहे, तर आता पुढे प्रवास करताना आपल्याला बघूया काय पाऊस भेटतो की नाही. तरी वरती सामान बांधायचं आहे, सामान बांधून त्यानंतर ताडपत्री थोडीशी बांधून घेऊया, म्हणजे पाऊस आला तरी आपलं सामान भिजणार नाही. आणि इथून पण आपला लेफ्ट मारल्यावरती जातो, पण नाही, दापोली गाडी चालली आहे. बरेच गाड्या आहेत, फुल आहेत गाड्या एकदम रस्त्याला. तरी बऱ्यापैकी आम्ही आता बांद्राला पोहोचलोय, आपल्याला जायचं सायनला. चला, गाड्या दिसत आहेत तुम्हाला, बरेच आहेत गाड्या. वाशीला पोहोचता पोहोचता पण एवढा ट्रॅफिक आहे इथे, थोडं काय पुढे भेटणार आहे मला वाटतं.
भारी आहे काय केलं?
म्हणजे पनवेल पोहोचेपर्यंत थोडं
भारी आहे. वास काय येतोय तुझा? बनवलं की लगेच खराब.
बरं मोठं केलंय म्हणून फटाफट गाड्या निघतात आहे. इकडे असणार ती. हॅलो, कुठे कुठे जायचं आहे? कुठे येतोय? कुठे निघतोय? एंट्री करून टाकली गाडी.
डोहाळे लागेल, त्याला डोहाळे लागेल. युपीचे लोणच्याचे.
आजीला घेऊन जातो ना सोनू.
हो ना.
चालव गाडी, चालव चालव,
जाने दो.
जा ना, जा पुढे पुढे जाऊ दे गाडी.
पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
<laughs> हे अशा प्रकारे आम्ही जरा इथे थांबलो होतो आपल्या कनका गार्डन या इथे थांबलो होतो जरा. तर थोडासा इथे बाथरूम बिथरूमला यांना जायचं होतं म्हणून. हे आपलं सामान आहे, ही गाडी आपली कॉलेज. अशा प्रकारे आपण सामानवरती बांधलं आहे, कारण का पावसाचं काय भरोसा नाही, पाऊस येईल म्हणून. आणि एकदम पूर्ण प्लॅस्टिकने पॅक केलेलं आहे. हे बघा बाबू, सोनू इथे बघ. <laughs> खूप खुश आहे गावी जाते म्हणून. चालवा गाडी, चालवा, चालव गाडी. <laughs>
जायला गरम होतंय महेश, लवकर लवकर चल चल चल.
चला गाडीमध्ये आता सर्वांना गरमी व्हायला लागली, निघूया.
तुला काय वाटलं तुझा?
रात्रीचा प्रवासात डंपरवाले पण बरंच. किती गेला आपला? 3500चा डिझेल गेला. मानगावला पोचलोय, फुल गेले टाकी. आता बोरिवलीला भरलेला आपण 2500चं आणि इथं आता 3500चं आपण फुल केलं आहे. बघूया प्रवास किती होता आता.
जस्ट मंडणगडला आता मी पोहोचणार आहे. तुम्ही बघितलं असेल सकाळचं वातावरण आहे. मधल्या काही व्हिडिओ जास्त काढता आले नाहीत, कारण हरवेळी तेच तेच दाखवणं म्हणजे बरं वाटत नव्हतं, म्हणून या टायमाला काही व्हिडिओ आम्ही मंडणगडला पोहोचलो. थोडं प्रॉब्लेम झालेला, पंक्चर झाली गाडी आमची मंडणगडला, त्यामध्येच उशीर झाला, 2 तास झाला गेले. चला पुढचा प्रवास बघू आता. गावी जागा आहे, कुठे कुठे स्वस्त आहे, कुठे कुठे महाग आहे भाव, म्हणजे त्या हिशोबाने. पण खरं तर लोकांनी गावी जागा विकल्या नाही पाहिजेत. हे जर उत्तर भारतीय लोक पण जागा विकत घेतात, त्याच्या अगोदर गावामध्ये अशा मिटिंग घेऊन काय हे करत नाही ती लोक. तुम्ही विका आपल्या इकडच्या गाव, म्हणजे महाराष्ट्र असे आपल्या गावातलं असेल, कोकणातला असेल, त्याला विकायला काय हरकत नाही. आणि बाहेरचे येऊन त्यांच्याकडे पैसा आहे मान्य आहे आम्हाला, पण कशासाठी विकायचं आहे जागा? आपले मराठी माणसाकडे पैसा नाही आहे, ते घेऊ शकत नाहीत. आणि त्याच्याकडे असेल तर तो बोलेल माझ्याकडे पहिले एवढी पडलेली जागा मी कुठे घेऊ. हां, तर असं असतं हे सर्व. तर ह्या गोष्टीमध्ये सर्वांनी एकत्र येऊन मिटिंग घेतली पाहिजे खरं तर, तरच होऊ शकतो. चिचघरला पोहोचलोय. सकाळी वाजलेत 8 वाजून 22 मिनटं झालेत. आता इथून आम्ही 15-20 मिनटात आमच्या घरी पोहोचू केळशीला. चिचघर हे इकडेच आहे, तर त्या इथे बस थांबते चिचघरची. पण लग्न बिग्न आहे, बॅनर लागलेले आहेत बरेच जणांचे. एक चिचघर स्टॉप. गावचं सकाळचं वातावरण आहे. चल काय राहून देणार नाही, जाऊ दे, हात दाखवला. हा गेला आंबोली आणि हा गेला केळशीला. आंबोली साक्री रोड, पाठीमागचा जो रोड गेला तो वेलासला जातो, पाठीमागचा रोड. अशा प्रकारे बरेच रस्ते चांगले झालेत. वा, सकाळची नदी बघा, लोक कपडे धुत आहेत. गोड्या पाण्याची नदी आहे, पावसामध्ये खारा पाणी पण येतो भरती असल्यावर.
फायनली केळशीमध्ये एंट्री केली आणि नवानगरमध्ये आपण आलो. अशा प्रकारे हे गणपतीचे मंदिर. राईट घे, right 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 right. तिकडचा रोड बंद आहे ना, काम चालू आहे वाटतं. आराम.
झाडा बांधलेला
कुठे कुठे गरमी
झाड ते बघ केवढी
कोपऱ्याला सांभाळ आपले नाही पाहिजे. जाऊ दे जाऊ दे, जाईल जाईल.
गेली गेली गेली. पाऊस पडला ना. चला बापू आली आली, पोचलो मामाकडे. एकदम उतरायचं, मग आपण आता निघूया परत. कशात आम्ही सकाळी पोचलो सर्वजण, थोडं झोपलो होतो, व्हिडिओ काही काढता आली नाही. तर आज आता संध्याकाळ झाले, तर चाललो आम्ही समुद्रावरती सर्वजण. बाकीची पोरं गेलेत, त्याच्यामुळे आपण पण जरा जाऊया. आज पहिला दिवस आहे, सकाळी पोचलेलो तर चांगला प्रवास झाला. मंडणगडला थोडंसं गाडी पंक्चर झाली, तर <clears throat> आता निघालो आम्ही सर्व समुद्रावर. तर अशा प्रकारे आपला घरी आलो आहे. बरेच काम आहेत, उद्या थोडी साफसफाई करायची आहे अंगण. <clears throat> सर्व पावसामध्ये परत घाण होतं, म्हणून ते एकदम असं <clears throat> जमीन अशी आहे, त्या जमिनीच्या व्यवस्थित करून घ्यायचं. बाकी इकडचं पण थोडं प्लॅस्टिक बिस्टिक बांधायचं आहे. अशा प्रकारे आपण करूया. आणि आता जाऊया समुद्रावरती. मग थोडं मग इथेच आहे बाजूला, 5 मिनटाच्या अंतरावरती. बघूया मग, चला पुढे. चला आम्ही पोहोचलो, सर्व पोरं आहेत तिथे, आलेत समुद्रावरती. तर बायकोला पण घेऊन आलो. पहिल्या दिवशी जरा बोललो, घरातलं जरा साफसफाई झाली आणि फेरफटका आपण जरा समुद्रावरती बोललो आज मारूया. उद्या सकाळी जायचं आहे खडपामध्ये फिशिंग करायला, पण अजून नक्की नाही, रात्री कळेल तेव्हा. तर अशा प्रकारे आपला समुद्र आहे.
सोनू दिसली.
हे बघा, क्रिकेट खेळतात पोरं एकदम,
हे माझा मोबाईल बिबाईल तिथंच ठेवला पाण्यात.
आणि एकदम स्वच्छ आहे. आता मध्ये पाऊस पडला होता, थोडं थोडं चालू आहे, बघू आता. जाम मजा आली समुद्रात, थंडगार वाटलं मस्तपैकी एकदम, कारण बरेच जण पर्यटक आलेत समुद्राला भेट देण्यासाठी. तर बोललो थोडं आपण पण आंघोळ विंघोळ करूया जरा. बाकीची पोरं आहेत ते आता अजून आलेले आहेत, आम्ही 3-4 जण होतो. खूप मजा आली. आपल्याला जायचं आहे उद्या त्या खडपात मच्छी पकडायला, मग अशा प्रकारे आपल्याला 15 दिवस इथे घालवायचं आहे एन्जॉय करायला, कारण माझं पहिल्याचा जो फोन आहे वोडाफोनचा तो इथे लागत नाही, इथे नेटवर्कचा इश्यू आहे. आणि जिओचा आपला जो नंबर आहे तो आपला चालू आहे. तिकडे चाललेलं आहे ब्रिजचं काम, केळशीचं साक्रीला ब्रिज जॉईन होणार आहे, तर त्या मार्गाचं तिकडे काम चाललं आहे. तो होईल तर आपल्याला खूप फायदा होईल, कारण का आपली जागा तिकडेच आहे घेतलेली आहे. तो प्लॉट आहे तिथे बंगलो टाईपचा, खूप येणारे उपयोगी म्हणजे आपल्यासाठी फार्म हाऊस बांधण्यासाठी पण एक चांगला उपाय आहे, त्या प्रकारे आहे. आणि आपला इथे केळशीमध्ये आपलं इथे घर आहे, तर नो प्रॉब्लेम, म्हणजे इथे पण आपण राहू शकतो दोन्ही बाजूला. तिथे आपण पुढच्या भविष्यामध्ये विचार केलेला आहे की येणाऱ्या दिवसात तिथे बरेच बंगले होतील, तर अशा प्रकारे आपण ती जागा घेऊन ठेवली आहे. 2017मध्ये घेतलं होतं, आज 2025 आहे, म्हणजे विचार करा तिकडे आज त्या जागेचा काय भाव असेल. चला मस्त वाटलं, आंघोळ केली, पोरं येतात, जरा अजून एक दोन डुबके मारूया, मग निघूया. आणि ही व्हिडिओ आता इथेच आपण संपूया. येणाऱ्या व्हिडिओ काय आहेत ते आपण काढण्याचा प्रयत्न करूया आणि तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करू. नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट असू द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओ बघायला तुम्हाला नक्कीच तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येत राहील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. असं आहे आपलं समुद्र. चला बाय.